आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोबाईल न दिल्याच्या कारणावरून अल्पवयीन मुलाने संपवली आपली जीवनयात्रा, आभोणा येथील दुर्दैवी घटना. कळवण. कळवण तालुक्यातील पश्चिम भागात वसलेल्या आमदर गावात एक अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना घडली आहे. जितेंद्र मोतीलाल भोये या अल्पवयीन युवकाने मोबाईल न मिळाल्याच्या कारणावरून राहत्या घरी आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की जितेंद्र हा आमदर गावातील रहिवासी होता आणि सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. दिनांक 17 एप्रिल रोजी त्याने राहत्या घरी लोखंडी अडगळीला स्कार्फच्या सहाय्याने गळफास लावून आपले जीवन संपवले. ही घटना घडताच कुटुंबियांनी तातडीने आभोणा पोलीस स्टेशनला कळवले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली. जितेंद्र याचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. तिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. सध्या या आत्महत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र गावात जोरदार चर्चा आहे की जितेंद्रला मोबाईल न दिल्याने त्याने ही टोकाची भूमिका घेतली आहे. या कारणानेच त्याच्या मनात नैराश्य निर्माण झाले असावे, असा कयास काही ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या दुःखद घटनेमुळे आमदर गावात शोककळा पसरली असून युवकांच्या मानसिक आरोग्याबाबत समाजात नव्याने चर्चा सुरू झाली आहे. अल्पवयीन वयातील मुलामुलींच्या गरजा, तणाव आणि अपेक्षा याकडे पालकांनी आणि शैक्षणिक संस्थांनी संवेदनशीलतेने लक्ष देण्याची गरज पुन्हा अधोरेखित झाली आहे. या प्रकरणी आभोणा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार PP Sonawane हे करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.